पाळला जाईल. त्या दिवशी बघितलं, 17 मिनिटाला 100 बॅनर निघाले. मी बोलल्याप्रमाणे जसं यांनी सांगितलं, आम्हाला जैन मारवाडी नाही याच्याशी विरोध नाहीये. आम्ही मिळून मिसळून मराठी माणूस पहिल्या करण्याची व्यवस्था झाली. पण ज्या टॉवरमध्ये मराठी लोकांना जातात, आता घर घ्यायला जातात किंवा काय, त्याला तुच्छ वागणूक, मी तिकडे देणार नाही, हे खायचं नाही, इकडे चले जाओ, हे करा.
रस्त्यावर मारामारी झाली, चोरी झाली, मोबाईल स्नॅचिंग झाली, चेन स्नॅचिंग झाली, महिलांविरुद्ध.
पहिलं गपचूप चालायचं, म्हणजे बाजूला ठेवून चालायचं. आता सरसकट म्हणजे बिनधास्त त्यांचं चालू आहे, त्यांना कोणाचा धाक नाही आहे. म्हणजे ते बिनधास्त तोंडावर बोलून मोकळे होतात. म्हणजे ह्याचा अर्थ त्यांना पहिलं अडवलं गेलं नाही.
की हातगाड्या ओव्हरलोडिंग चालतात. त्यांना टायमिंग आहे 9 ते 11 आणि 5 ते 7. त्या टायमिंगमध्ये हातगाडी चालले पाहिजे, पण पूर्ण दिवस ते चालतात ओव्हरलोडिंग होऊन.
ते व्हायरल झाली होती. एका मराठी त्यांच्या सेल्स पर्सन, एक मुलगी होती, त्या सेल्स गर्लने त्या मुलाला फोन केला होता आणि ते त्याशी संवादचा तो एक ऑडिओ आहे. त्याच्यात ती ज्यावेळी त्याला विचारतो तुमचं नाव काय, तर तो एक व्यक्ती नाव त्याचं सांगतो. त्याच्यावर ते असं विषय निघालाय की तुम्ही मराठी आहात त्यामुळे आम्ही तुम्हाला घर देऊ शकत नाही. मग त्याच्यामध्ये ते त्या दोघांना
रूम नाही, पण भाड्याने पण आता रिडेव्हलपमेंट आपल्या इथे चालू आहे. भाड्याने आम्हाला म्हणजे.
एक हे बरेच न्यूजमध्ये आले, कुठेतरी पुरुष की महिला नेकेड रस्त्यावर चालले की पोलीस अटक करते, बरोबर, अरेस्ट करते, कारण की ते वातावरण खराब करतात. आता मारवाडी लोकांची मुनी लोक ते पण तसेच चालतात, ठीक आहे. Which is against. आता त्यांना न अरेस्ट करणं आणि यांना अरेस्ट करणं is
खेतवाडीत एक जाहिरात दिलेली, मराठी उमेदवाराला प्रवेश.
ऑलरेडी बिल्डिंग ज्या आहेत त्या 100 वर्ष जुन्या बिल्डिंग आहेत. दोन बिल्डिंगच्या मध्ये फक्त 3 फुटाचं अंतर आहे, हाऊस गल्ली, बरोबर. हे अंतर एवढं कमी आहे की समजा माझ्या घरात जर आग लागली तर 100% त्या लाईनीत सगळ्या बिल्डिंग जळते, बरोबर. एवढा कंजेस्टेड एरिया असताना पण आमच्या एरियामध्ये सर्रास ट्रान्सपोर्टेशन, साहेब तुम्ही तर बघता, तुम्ही गोंदेवाड्याजवळ त्या दिवशी उभे होतात, मुआयना करत होता, त्यावेळी शांतीभवन हॉटेलच्या बाहेर गाड्या, हा एरिया पहिला.
काही दिवसापूर्वी आम्ही समस्त गिरगावकरांनी एक साधारणतः 100 एक बॅनर लावले होते. बॅनर ते असे होते की आम्हाला काही परप्रांतीय माजुडे जे आमच्या जीवावरती मोठे झालेले बिल्डर आहेत, जे बाहेरनं महाराष्ट्रात आले, ते आम्हाला तिकडे घर नाकारतात, आमच्याशी तुच्छ वागण्याचा प्रयत्न करतात, आम्ही काय खावं काय नाही खावं, हे सगळे जे बेकार धंदे करतो, त्याच्यामध्ये आम्ही एक जनजागृती म्हणून मराठी माणसांमुळे आम्ही जे बॅनर लावले होते, तर ते बॅनर लावले, ते त्या बॅनरला एवढा प्रतिसाद पूर्ण मुंबई आणि महाराष्ट्राचा मिळाला, ते मीडियाने प्रत्येक उचलून धरला. तो विषय होता तो लहान न होता एवढा मोठा केला की जेणेकरून सगळे मराठी माणसं जागा झाले.
आता त्या अनुषंगाने लॉ अँड ऑर्डर खराब होऊ नये म्हणून आम्हाला पोलीस स्टेशनमधनं फोन आला. पोलिसांनी आम्हाला फक्त एवढीच रिक्वेस्ट केली की तिकडे धर्म आणि हा सगळा विषय होता, तर तुम्ही ते कृपा करून काढावे. आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन ते सगळे सगळे 100 बॅनर आम्ही काढले. पण त्याच्यावरती उत्तर काय की आम्हाला जे ह्या परप्रांतीय माजुरड्या बिल्डरांकडनं त्रास होतोय तर त्याच्यावरती उपाय काय म्हणून सांगावं. तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही सगळे मिळून या. म्हणून आम्ही सगळे गिरगावातले सगळे, आता इकडे फार तुम्हाला कमी दिसत पण जवळजवळ आम्ही 50-60 लोक आम्ही होतो. त्याच्यावर त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला पहिले रितसर तक्रार द्या, तुम्ही सोशल मीडिया आणि मीडियावरती जाण्याच्या ऐवजी तुम्ही रितसर तक्रार द्या, ह्याच्यावरती कुठली एजन्सी ह्याच्यावरती ऍक्शन घेऊ शकते आम्ही बघतो आणि त्याप्रमाणे त्याच्यावरती आम्ही ऍक्शन घेऊ. आम्हाला गिरगावकरांना, आम्हाला तुम्हाला संपूर्ण मराठी जनतेला, मुंबई महाराष्ट्र सगळ्या संस्था, सगळे पदाधिकारी जे पक्षातले आहेत, इतर पक्षांनी पक्ष बाजूला ठेवून मराठी म्हणून एकत्र या. आणि जसं आज आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून सगळ्या पक्षातल्या मिळून एकत्र म्हणून आज VP road police station गाठलं आहे, तसं तुम्ही तुमच्या विभागातलं सगळ्यांनी मिळून पोलीस स्टेशन गाठा आणि ह्यांचा जो माज वाढला आहे ते रीतसर तक्रार देऊन पुढे येऊन तो आपल्याला एकत्र मिळून मिटवायचा आहे. या व्हिडिओ मार्फत तुम्हाला एवढंच सांगायचं. कुठला गोष्ट राहिली आहे माझी कुठली का सांगायची?
नाही, परफेक्ट परफेक्ट.
बरोबर आहे.
जे पण शक्यतो तुम्ही तुमची व्यथा कागदावर मांडा आणि जवळचं पोलीस स्टेशन गाठा, त्यांच्यावर कारवाई केलीच जाणार. नॉर्मली मराठी माणसं का मागे राहतात की नाही, आपल्याला गेल्यावर पोलिसांकडनं आपल्याला वेगळी वागणूक मिळेल, कशी वागणूक मिळेल. पण स्वतः पोलीस इकडे सिनियर पी आहेत, पण ते आता इकडे ACP साहेब होते, त्यांनी स्वतः प्रत्येकाला धीर दिलेला आहे की कोणत्या कारवाईला कोणतं कलम लागू शकेल वगैरे हे अभ्यास करून ते त्यांच्यावर कारवाई करणार, पण कारवाई करणार हे नक्की आहे. आजची शेवटची फक्त एक शब्दांना ठिणगी आहे, या ठिणगीचा वणवा आपणच आपल्या मुंबईत आणि महाराष्ट्रात पेटवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गिरगावातनं पेटलाय प्रत्येक प्रत्येक अंधेरी, परेल, लालबाग, जिकडे जिकडे माजुडे मारल्यांना विनंती आहे पुढे या, पुढे आलोय पुढे या, नाही तर आपलं राहणं मुंबईत कठीण होऊन जाणार. बस एवढीच फक्त तुम्हाला विनंती करतो, पुढे या.
जाणार.
मराठी माणसाने फक्त मिळून पुढे या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सगळ्यांनी सहकार्य. धन्यवाद.